नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजची ताजी बातमी बघूया. स्थानिक स्वराज्य संस्थांनी निवडणुकाचा टाइमटेबल झाला जाहीर. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य निवडणूक आयोगाची पत्रपरिषद झाली संपन्न. दोनशे छेचाळीस नगरपालिका तर बेचाळीस नगरपंचायतच्या निवडणूक वेळापत्रक झाला जाहीर. दोन डिसेंबर रोजी निवडणूक तर तीन डिसेंबर रोजी निकाल होणार जाहीर. दहा ते सतरा नोव्हेंबर रोजी करता येणार अर्ज. अठरा नोव्हेंबर रोजी नोव्हेंबर रोजी अर्जाची होणार पडताळणी. अपील नसलेल्या ठिकाणी एकवीस नोव्हेंबर रोजी मागे घेता येणार अर्ज, तर अपील नसलेल्या ठिकाणी पंचवीस रोजी अर्ज घेता येणार मागे. सव्वीस नोव्हेंबर रोजी चिन्ह होणार निवडणूक चिन्हे होणार जाहीर आणि आचारसंहिता झाली लागू.
त्यावेळेस तो मतदार ॲक्च्युली पोलिंग स्टेशन इंडिकेट करेल, ती सुद्धा नोंद त्याच्यामध्ये घेण्यात येईल आणि त्याच्यामध्ये इतर ठिकाणी त्याचं नाव जिथे जिथे येते त्यावेळेस तो कुठल्या मतदान केंद्रामध्ये आणि कुठल्या पार्टमध्ये तो मतदान करणार आहे हे सुद्धा इंडिकेट केलं जाईल. त्याच्यामुळे त्यांनी एका मतदान केंद्रामध्ये ऑप्शन जर दिला तर दुसऱ्या मतदान केंद्रामध्ये तिथल्या ज्या working copy of electoral roll राहील त्याच्यामध्ये ती नोंद राहील की हा वोटर जो आहे या मतदान केंद्रामध्ये वोट करतो. बोलू आपण. मुख्य सचिव महोदयांना आम्ही कळवलेलं आहे. जर झाली नसेल तर will take up that issue. पॅडचा वापर आपण या निवडणुकीमध्ये करणार नाही.
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.